दरम्यान Bhaskar Jadhav यांच्या नाराजीवर सुद्धा संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे. भास्कर जाधवांबद्दलच्या बातम्या चुकीच्या असून ते नाराज नाहीत, माझी त्यांच्याशी चर्चा झाल्याची माहिती संजय राऊतांनी दिली आहे. तर रुसायला-फुगायला ते काय एकनाथ शिंदे आहेत का, असा टोला देखील राऊतांनी शिंदेना लगावला आहे.
Bhaskar Jadhav यांच्याशी माझी चर्चा झाली. तुम्ही ज्या बातम्या पसरवताय किंवा देताय त्या पूर्णपणे चुकीच्या असतात. कोकणामध्ये Bhaskar Jadhav हे पक्षाचे नेते आहेत आणि प्रमुख नेते आहेत. त्यांच्या कुटुंबात लग्न आहे. बाळ माने हे त्यांचे नातेवाईक आहेत. त्यांची माझी सविस्तर चर्चा झाली. त्यांना निरोप थोडा उशिरा गेला कारण अचानक मिटिंग ठरल्यामुळे, आणि माझी चर्चा झाली. मी त्यांना सुचवलं की ठीक आहे, आपण ऑनलाईनमधून तुम्ही म्हणजे याच्यातून आपण चर्चा करा. पण काय झालंय, मातोश्री परिसरामध्ये जामर वगैरे असल्यामुळे तिथे वायफायचा थोडा प्रॉब्लेम आहे आणि ऑनलाईन होऊ शकलं नाही. Bhaskar Jadhav हे ज्येष्ठ नेते आहेत, हे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी मांडलेल्या अनेक भूमिकांवरती आम्ही पक्षात चर्चाही करतो. आमच्या पक्षात लोकशाही आहे तेवढी. तर उगाच तुम्ही ते आले नाहीत, हे आले नाहीत, ते रुसले, हे फुगले, ते काय एकनाथ शिंदे आहेत का रुसून फुगून गावून गावी जाऊन बसायला? आमचा सगळ्यांशी एकमेकांशी संवाद आहे, व्यवस्थित आहे. काल सर्व नेते उपस्थित होते, सर्व.